नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण dosa चटणी सांबर आणि त्यासोबत बटाट्याची चटणी ह्याची रेसिपी बघणार आहोत. संपूर्ण सगळे इन्ग्रेडियंट आपण बघणार आहोत आणि डोसे असे कुरकुरीत आणि अगदी हॉटेलमध्ये जसे मिळतात तसे कसे बनवायचे हेही बघणार आहोत. त्यासाठी दीड कप मी तांदूळ घेतलेला आहे आणि आता यानंतर यामध्ये अर्धा कप मी उडीद डाळ घालून घेणार आहे. त्याच तांदळामध्ये उडीद डाळ मी अर्धा कप घातली आहे. वन थर्ड कप चणा डाळ घालून घेतली आहे. थोडंसं पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता हे सात ते आठ तास पाण्यात भिजवून घेणार आहे. सात ते आठ तासानंतर डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले आहेत. आता हे मिक्सर जारमध्ये घालून मी पाणी बाजूला करून आणि अगदी छान स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहे. डाळ तांदळाची अगदी स्मूथ पेस्ट करायची आहे, जेणेकरून डोसे अतिशय पातळ आणि छान असे होतात. थोडंसं पाणी मी घातलं होतं आणि अतिशय छान अशी ह्याची पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट करून झाल्यानंतर पुन्हा एक तास मी बाजूला ठेवून देणार आहे. आता तोपर्यंत आपण सांबार बनवून घेऊया. तर त्यासाठी मी कुकरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये अर्धी वाटी मी तूर डाळ घालून घेतली आहे. अर्धी वाटी तूर डाळ घातल्यानंतर यामध्येच आता मी स भाज्या घालून घेणार आहे कुकरमध्ये. तर त्यासाठी मी एक वांग कट करून घेतलेलं आहे. वांग अवश्य तुम्ही घाला, सांबरला खूप छान चव येते. आता एक वांग घातल्यानंतर यामध्येच आता मी गाजर देखील कट करून घालणार आहे. तर यामध्ये एक वांग मी कट करून घातलं आहे आणि आता गाजराचं साल काढून अर्धा गाजर मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीचे प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. मी एक वांग, अर्ध गाजर आणि यानंतर यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा देखील मी छान असा कट करून घेणार आहे, उभा कट करून घेणार आहे. आता ह्या भाज्या आपण डाळी शिजवणार आहोत, त्यामुळे मी अगदी मोठे मोठे त्याचे काप करून घेतलेले आहे. या पद्धतीने मी आता कांदा देखील कट करून घेतलेला आहे. कांदा कट करून घे घेतल्यानंतर यामध्ये आता मी टोमॅटो देखील कट करून घेणार आहे. तर वांग, गाजर, कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. याबरोबर आता मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याचं साल मी बाजूला करून थोडेसे दुधी भोपळ्याचे पाच ते सहा मोठे तुकडे कट करून घेणार आहे आणि हे मी संपूर्ण भाज्या आता कुकरमध्ये घालून घेणार आहे. ज्या कुकरमध्ये आपण डाळ घातली होती त्याच कुकरमध्ये आता ह्या भाज्या घालून घ्यायच्या. एक थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्या भाज्या आणि डाळ पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर या पद्धतीने संपूर्ण कापून घेतलेल्या भाज्यांचे तुकडे आणि डाळ एकत्र मी शिजवून घेणार आहे. आता पाणी धु धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे साधारणतः अर्धा ग्लास.
आणि आता यामध्ये सांबर मसाला घातला आहे, थोडंसं मीठ घातले आणि आता तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्या करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ अतिशय व्यवस्थित शिजली आहे. आता आपण ही डाळ सांबर आपण फोडणीला देणार आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा साधारणतः तेल मी घातलं होतं. आता यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे छान असं सांबरला आपलं चव येते. तर त्यासाठी मी आता इथे मोहरी संपूर्ण फुटू देणार आहे तेलामध्ये. संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर यामध्ये आता आपण फोडणी देणार आहोत सांबरला. तर मोहरी छान फुटली की लगेचच आपण सांबर फोडणीला घालणार आहोत. तर मोहरी संपूर्ण गरम होऊ द्यायची आहे या पद्धतीने. आता मोहरी फुटल्यानंतर यामध्येच एक चमचा जिरे मी घालून घेतलेले आहे. जिरे घातल्यानंतर आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट मी घालून घेतलेले आहे एक चमचा, चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आहे, एक चमचा हळद घातली आहे आणि आता यामध्ये मी सांबर मसाला एक चमचा पुन्हा घातला आहे. डाळ शिजतानाही मी सांबर मसाला घातला होता आणि यानंतरही मी सांबर मसाला एक घालून घेतलेला आहे. आणि आता संपूर्ण डाळ यामध्ये मी घालून घेतली आहे, थोडीशी मॅश करून घेतली आहे. भाज्या पण अगदी व्यवस्थित त्या डाळीत शिजल्या गेल्या आहे आणि आता याला छान अशी फोडणी करून घेतली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ क-, घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आता काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची घातल्यानंतर यामध्येच आता एक वाटी मी चिंचेचं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता ह्या डाळीला अगदी दणदणीत अशी उकळ देऊन घ्यायची आहे, कारण आपण चिंचेचं पाणी घातलेलं आहे. आणि आता ह्या पद्धतीने असं आपलं हे झटपट सांबर तयार झालेलं आहे. यामध्येच आता बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता इकडे मी चटणी करून घेणार आहे. त्यासाठी खोबरं घालून घेतले, खोबऱ्याचे काप, दोन हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, आल्याचे तुकडे दोन तीन घातले आणि भाजलेले शेंगदाणे आहे, याचे साल मी काढून घेतले होते, ते शेंगदाणे मी अर्धी वाटी घातले आहे. आता भाजकी डाळ घालून घेतलेली आहे. भाजकी डाळ घातल्यानंतर यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या देखील मी घालून घेणार आहे या पद्धतीने. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ मी घालून घेतलं आहे, अर्धा चमचा साखर घातली आहे, पाणी घालून छान पेस्ट करून घेतली. आता ह्याची फोडणी मी करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की मी यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान संपूर्ण तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर यामध्येच आता तडका मिरची मी दोन घातली आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आहे. आणि आता जे काही आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलंय हे वाटण यामध्ये घालून आपण अगदी कडक अशी फोडणी ह्याला तयार करून घेणार आहोत. तर आपली ही शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी, पांढरी चटणी तयार करून घेतली आहे. थोडंसं मिक्सर जारमध्ये पाणी घालून घेणार आहे आणि पुन्हा यामध्येच आता छान अशी ही पातळ चटणी बनवून घेणार आहे. तर डोशासोबत खाण्यासाठी ही चटणी आपली बनवून झाली आहे, सांबर देखील बनवून झालेला आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी दोन बटाटे मी कुकरला घातले आहे आणि तीन शिट्ट्या करून घेतल्या आहे. बटाटे अगदी व्यवस्थित शिजले आहे.
आता शिजल्यानंतर बटाट्याचे साल काढून मी त्याचे काप करून घेणार आहे. आता इथे मी एक कांदा घेतला आहे, तो उभा कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. असं या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. बटाट्याच्या भाजीला आपल्याला हा कांदा वापरायचा आहे. बटाट्याची सुकी भाजी आपण बनवणार आहोत डोसासोबत खाण्यासाठी. तर एक कांदा मोठा मी कट करून घेतला आहे, उभा असा कट करून घेतला आहे. बटाट्याचे साल काढून घेतले आहे आणि छान असे हे कट करून घेतलेले आहे. उकडून घेतले होते, तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या बटाट्याचे. आता ह्या पद्धतीने मी बटाट्याचे साल काढून बटाटे कट करून घेतलेले आहे. आता आपण ह्या बटाट्याच्या भाजीला फोडणी देणार आहोत. उभा कांदा कट करून घेतलेला आहे आणि आता बटाट्याच्या भाजीला आपण फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा साधारणतः तेल मी घालून घेतलं होतं. एक चमचा तेल घातल्यानंतर तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण ह्यामध्ये फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान फुटू द्यायची, तडतडू द्यायची, म्हणजे फोडणी छान बसते आणि छान अशी आपली बटाट्याच्या भाजीची फोडणी तयार होईल. तर तेल अतिशय व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, मोहरी छान फुटू द्यायची. आता ही बारीक मोहरी असल्यामुळे ती पटकन फुटत नाही, पटकन गरम होत नाही, पण चवीला खूप छान लागते. आता छान मोहरी फुटल्यानंतर यामध्ये जिरा आणि त्या कांदा जो उभा कट करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. यामध्येच एक चमचा हिंग पावडर आणि वाटून घेतलेली हिरवी मिरची पेस्ट आणि हळद घालून घ्यायचे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे आणि कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित मऊसर होईपर्यंत परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये उकडून घेतलेले जे बटाटे होते त्याचे साल काढून त्याचे मी काप करून घेतले होते, ते बटाट्याचे काप यामध्ये घालून घ्यायचे आणि आता व्यवस्थित ही फोडणी बटाट्याला लागली या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे बटाट्याची भाजी आपली तयार झाली आहे. आता इथे एक ते दीड तास झाला आहे आणि आता हे जे काही बॅटर आहे आपण ते फर्मेंट व्हायला ठेवलं होतं डोशाचं, ते बाजूला काढून घेतो. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आवश्यक असेल तर थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी मेंटेन करून घ्यायची. तर या पद्धतीने अतिशय पातळ असं हे डोशाचं पीठ असावं. तर हे या पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण तवा गरम करून पटपट असे छान असे पातळ डोसे बनवून घेणार आहोत. अगदी पातळ, आपल्याला आवश्यक असेल तरच पाणी घालायचं आणि या पद्धतीने डोशाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची. तवा छान गरम करून घेतला आहे आणि यावरती आता ह्या पद्धतीने पळीच्या साहाय्याने मी व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. तवा गरम असल्यामुळे तो लगेचच एका बाजूने व्यवस्थित शेकला जातो dosa आणि वरतून ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावून घेतल्यामुळे हा चिटकत नाही, तर यासाठी वरतून तेल लावायचं आहे, आधी तेल लावायचं नाही, आधी बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतर वरतून तेल ब्रशच्या सहाय्याने लावून घ्यायचं आहे. म्हणजे छान असे हे डोसे दोन्ही साईडनी व्यवस्थित शेकून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा मी dosa शेकून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही डोसे तयार करून घ्यायचे आणि हाय फ्लेमवरती म्हणजे अगदी हाय फ्लेमवरती आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम अगदी हाय असावी, म्हणजे तवा अगदी गरम असतो आणि अगदी पटपट आपल्याला ही डोसे बनवून घेता येतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ब्रशच्या सहाय्याने तेल असं ह्या पद्धतीने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी एखाद्या दिवशी नाश्त्याला नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी चटणी, सांबर आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि डोसे हे संपूर्ण नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि ही रेसिपी तुम्ही एक दिवस नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने डोसे नक्की ट्राय करून बघा, अगदी पातळ कुरकुरीतही होतात आणि तुम्ही ह्याच डोस्याच्या बॅटरपासून उत्तप्पे देखील बनवू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा आपण भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि
मस्त रहा. धन्यवाद.